नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी अलिबाग नगर प्रभाग क्रमांक 12 मधील रस्त्याची बखाल अवस्था, तात्काळ दुरुस्तीची मागणी. परभणी शहरातील अलिबाग नगर प्रभाग क्रमांक 12 मधील रस्त्याची मोठी दयनीय अवस्था झाली असून रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे झाले आहेत. त्याचबरोबर नाल्या नसल्यामुळे नाल्यातील पाणी घरात शिरत आहे. मागील काही दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल होत असल्याने वाहन चालकांना व पायी चालणाऱ्या चालणे असून नागरिक वास्तव्यास आहेत. येथील नागरिक महानगरपालिकेत घरपट्टी व नळपट्टी नियमितपणे भरत आहेत. मात्र महानगरपालिकेकडून कसल्याही प्रकारची सुविधा मिळत नसल्यामुळे दिनांक 24 ऑक्टोबर रोजी येथील रहिवाशांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. लवकरात लवकर रस्त्याचे काम करून द्यावे अशी मागणी केली आहे. आज दिलेल्या निवेदनावर माजी नगरसेवक सलीम तांबोळी, वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा सुनीता साळवे, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी सय्यद खदीर, युवक जिल्हाध्यक्ष उत्तर गणेश गाडे, वंचित बहुजन आघाडीचे प्रभारी तालुका अध्यक्ष उत्तर प्रमोद आंबोरे, सय्यद सत्तार, स्वप्नील बडेकर, विजय सिंगाडे, शेख बाबा, मारुती चिंचाने, अनिस खान, शेख अनवर, मोबिन शहा, शेख युसुफ, रवी जोडपे, दत्ता सोमवंशी आदीसह अलिबाग नगरातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टर साहेबांना निवेदन दिले ते याबद्दल की परभणी वार्ड क्रमांक 12 अलिबाग नगर या ठिकाणी रस्त्याचे खूप हाल झालेले आहेत. तसेच म्हणजे रस्त्यावर आता या पावसाळी पाऊस असल्यामुळं पूर्ण रस्त्यावर पाणी झालेलं आहे. नाली आहे का रस्ता आहे हेच समजत नाही आहे. रस्त्यावर चालताना सगळ्यांची दमछाक व्हायला लागली. काही बाळं घसरूनसुद्धा पडलेले आहेत. तरी आपण म्हणजे प्रशासनाने इकडं लक्ष द्यावं आणि रस्ते आणि नाल्यांची त्वरित व्यवस्था करावी, जेणेकरून सगळ्यांना सोयीचं होईल. आणि त्यांची घरामध्ये पाणीसुद्धा शिरले, बऱ्याच जणांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. त्याबद्दल नुकसान भरपाईसुद्धा प्रशासनाने करावी एवढी.
आज प्रभाग क्रमांक 12मधील अलिबाग नगर येथील रस्त्याची अत्यंत दुर्दैवी अवस्था झाली आहे. त्या रस्त्याचे लवकरात लवकर दुरुस्ती व तत्काळ तिथे मुरुम टाकून जे रस्ता आहे ते चालण्यायोग्य करावा अशी मागणी आज समस्त प्रभागातील नगरवासियासोबत आम्ही केलेली आहे. अन्यथा जर लवकरात लवकर तिथं मुरुम किंवा ते पाणी तिथलं घाण पाणी काढून नाही दिल्यास दिनांक 6/10/2025 रोजी आम्ही लोकशाही मार्गाने चिखलामध्ये बसून आंदोलन करण्यात येईल असं मी बोलतो. धन्यवाद.
दिनांक रोजी पावसाळ्याचं पाणी जे खूप पाऊस आज पडत आहे परभणी जिल्ह्यात नव्हे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आणि त्या पावसाच्या पाण्यामुळं आमच्या प्रभागातील अलिबाग नगर आणि खूप प्रभागामध्ये पाणी साचले और त्याच्यामुळे रस्ते खूप खराब झालेले आहेत. आम्ही आज कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, त्यांना मागणी केलेली आहे. आयुक्त साहेबाला तुम्ही पत्र हे त्यांना तुमच्या शिफारिश मार्फत आमच्या प्रभागातील जे इन्स्ट्रुमेंट बनलेले आहेत, आम्ही जे बनवलेले आहेत त्यांना मान्यता द्यावं व पूर्ण प्रभागाचा सर्वे करून प्रत्येक प्रभागामध्ये प्रभागात सर्वे करून नगरामध्ये प्रत्येक नगरामध्ये सर्वे करून मुरुम टाकण्यात यावं, ही आज रोजी आम्ही विनंती केलेली आहे. अगर आमची विनंतीला अगर मान दिला नाही, अगर समजून घेतलं नाही आमच्या समस्या, आम्ही अलिबाग नगरवासियाकडून आणि नगरसेवक स्थानिकच्या नगरसेवकाच्या आमच्या सर्वच्या ह्याच्यानी आम्ही एक जन आंदोलन करू आणि महानगर पालिकेसमोर एक आंदोलन उभा करू आम्ही.
बरकातहू. दिनांक 24/9/2025 आयुक्त साहेबला आम्ही निवेदन दिलं होतं. तर काही 3 महिने झालं, त्याच्यामुळं आयुक्त साहेबने काही दखल घेतली नाही. त्याच्यामुळं हे निवेदन जिल्हा अधिकारी साहेबाला देण्यात आलं का हे याच्या रस्ते, नाल्या, रोडावर इतकं दुर्दशा झालेली आहे अलिबाग नगरची, कोणी बघायला कर्मचारी यायला तयार नाही. लोकांच्या घरामध्ये इतकं पाणी शिरले, कोणी येऊन अधिकारी बघितलं नाही आजपर्यंत. 4 ते 5 दिवसामध्ये लई अनेक ठिकाणी पाऊस पडलेला आहे. तर आमच्या गल्लीमध्ये कोणी येऊन सर्वे केले नाही, दुसरीकडून येऊन लोकांना अधिकाऱ्यांनी सर्वे केले. याच्यामुळं आम्ही निवेदन आज जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे. यांनी येऊन आमची हे मागणी केली आहे का रस्ते, रोड हे लवकरात लवकर करावं, ही आमची विनंती आहे. नाहीतर हे नाही केले तर येणारे 6 तारखे, येणारे 6 तारखेला सोमवारी आम्ही उपोषणाला आंदोलन करणार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.